स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची इथं बस थांब्यावर बस थांबत नसल्यानं आणि त्यामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शालेय नुकसानामुळे सरपंच आणि ग्रामस्थांनी ST बस थांबवली आणि संबंधित अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ST सोडणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आणि अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर सुद्धा धरण्यात आलं. कोरोचीहून हातकणंगले, इचलकरंजी इथं विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या शहरात शिक्षणासाठी जात असतात, पण ST बस थांबा असूनही बसेस थांबत नाहीत. त्यामुळे वेळेत विद्यार्थ्यांना शाळेला, कॉलेजला जाता येत नाही. त्यामुळं त्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय आणि याआधीही निवेदनाद्वारे तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर बस थांबत होती आणि असले प्रकार थांबले होते, पण पुन्हा असले प्रकार घडू लागल्यानं संतप्त झालेल्या सरपंच डॉक्टर संतोष भोरे आणि गावकऱ्यांनी ST बस अडवली आणि जोपर्यंत कुणी जबाबदार अधिकारी येत नाही तोपर्यंत बस सोडणार नाही असा पावित्रा यावेळी ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. गाव तिथं बस असं ब्रीदवाक्य घेऊन मिरवणाऱ्या परिवहन मंडळाच्या बसेस अनेक निवेदनं, आंदोलन करूनही स्थानकावर थांबत नसल्यानं विद्यार्थ्यांसह महिला, वयोवृद्धांना तासनतास ताटकळत उभं राहावं लागतं आणि त्यातच बस थांबली तर बस थांबा सोडून 100 मीटरवर जाऊन थांबते. त्यामुळं वयोवृद्ध असलेल्या नागरिकांना STजवळ जाताना त्यांची दमछाक होते. त्यामुळं ST बस या नियमित थांबणाऱ्या जागेवरच थांबाव्यात. वेळोवेळी पालक, ग्रामस्थांनी निवेदन देऊनही, विनंती करूनही याकडं मात्र सातत्यानं दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थ, सरपंच यांच्या संयमाचा बांध फुटला आणि विद्यार्थिनींना न घेताच निघालेली ST बस सरपंच, ग्रामस्थांनी अडवली आणि जोपर्यंत जबाबदार अधिकारी येत नाही तोपर्यंत बस सोडणार नाही असा पवित्रा यावेळी घेण्यात आला. तर यावेळी सहाय्यक वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात या कोरोची इथं आल्या. सरपंच आणि ग्रामस्थांनी संबंधित चालक निसार खान याच्यावर कारवाई करा असा पवित्रा घेतला. तेव्हा सहाय्यक वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात यांनी चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, प्रत्येक स्टॉपला गाडी थांबवावी असंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर ग्रामस्थांनी बस सोडली. यावेळी सरपंच संतोष मोरे, पोलीस पाटील सावकर हेगडे, अरुण शेट्टी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कोरोचीहून एम मराठीसाठी अमित काकडे.